नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. रात्री खूप लेट झाला यायला आणि झोपायला पण खूप लेट झाला, त्यामुळे आत्ता उठलो आहे मी. तर बघा तुम्ही, छोटंसं घर आहे आमचं, छानसं. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आईचं काम चालू आहे, नाश्ता बनवते. माझं अजून आवरलेलं नाही, तर मी आवरतो आता पटकन आणि मग तुम्हाला पुढचं सांगतो. तर माझं आवरून झालेलं आहे, आंघोळ झालेली आहे. तर आता आपण आज कुठं जाणार आहे, तर आज आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या वस्तीवरती जाऊया, शेडावरती. पाठीमागं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आमचं शेड नवीन बांधलेलं, तिकडं जायचं आहे आपल्याला. तिथून मग आपण आमच्या सासरवाडीला जाणार आहे. तर चला मग अगोदर आपण तुम्हाला आमची वस्ती दाखवतो, शेड दाखवतो. तर मी आलेलो आहे बघा, आता गाडीवरून उतरतोय, तुम्हाला शेड दाखवतो आमचं. पप्पांनी एकदम मस्त बांधून घेतलेला आहे शेड आणि त्याला कलर वगैरे दिलेला आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतो. आणि बघा झाडं वगैरे किती छान आहेत. गावाला आल्यानंतर खूप छान वाटतं मला. एक दिवस राहो, दोन दिवस राहो. हे बघा शेड आहे, मोठ्या विटाचं आहे आणि त्याला कलर दिलेला आहे लाल पांढरा. चिरांचं शेड बांधलेलं आहे. तर चला मग आता आपण निघालोय बघा सासरवाडीला, गाडीवर आहे. तर आता जाऊया मग सावकाश. बघा रस्त्याला किती छान वाटतं, केळीची बाग आहे बघा. रस्ता बी एकदम शांत आहे, वाहनं जास्त नसतात, मस्त वाटतं गावाला. 2-3 दिवस आलं, एक दिवस आला तरी खूप छान वाटतं. चला मग आपण हणबरवाडीला जाऊ. तर नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे. आता चहा पाणी झालेलं आहे, बसलोय मी आत्ता सासरवाडीमध्ये. आता सासूबाई म्हणतायत जेवण करून जावा, तर जेवावं लागेल आपल्याला. तर बघू जेवणाला आपल्याला काय काय भेटते.
हां, हे बघा ताट आलेलं आहे समोर. तर तुम्ही बघू शकता भजी आहेत, भाजी आहे, दूध आहे, चपाती आहेत, अजून काय काय दिलेलं आहे सासूबाईंनी. मस्त जेवण बनवलं आहे. या जेवण कराय सर्वांनी. आणि आता जेवण झालं की आपण जाणार आहे मसूरला. चला तर मग मसूरला. आपण आता चाललो आहे मसूरला. बघा हा डोंगर, थुरोबाचा डोंगर. ते गाणं नाही का, लिंगोबाचा डोंगर आबाळे गेला, ते गाणं मला आठवलं आत्ता हा डोंगर पाहून. लिंगोबाचा डोंगर आबाळे गेला, साखर गडी तिथं कधी नाही गेला. छान गाणं आहे मराठी. हे बघा मसूरमध्ये आलेलो आहे मी. ॲक्च्युली मी आलो होतो शोरूममध्ये गाडी बघण्यासाठी, पण शोरूम आत्ता बंद आहे आणि माझा एक मित्र आहे मसूरमध्ये, तो पण नाही आहे. त्यामुळे आता जास्त वेळ न थांबता आपण आता रिटर्न जाणार आहे घरी. तर मग जाऊया मग आता रिटर्न घरी. इथं मी आता थांबलो होतो. चला मग आता जाऊया रिटर्न आपण. आता मी निघालेलो आहे घरी. तर तुम्ही बघू शकता ह्या तारगाव फाटा आहे. हेळगाव, तारगाव आणि खराडे या तिन्ही गावाच्या मधला हा चौक आहे. त्या चौकाचं आता रुंदीकरण चालू आहे. तुम्ही बघू शकता किती मोठं रुंदीकरण चालू आहे. खूप पहिले इथं ॲक्सिडेंट वगैरे व्हायचे, खूप छोटा रोड होता. तर खूप रोड आता मोठा केला आहे. चला मग आता घरी जाऊया आपण. तर आपण आत्ता आपल्या वस्तीवर आलो आहे परत. हे बघा, हे आमचे मसरं आहेत, हे पप्पा आहेत माझे. तर धन्यवाद व्हिडिओ.